नांदेड जिल्ह्यातील बहुचर्चित असणाऱ्या नायगाव तालुक्यातील जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांचं आरक्षण आज जाहीर करण्यात आलेलं असून चारही जिल्हा परिषद गटामध्ये महिलांसाठी आरक्षण राखीव तर आठ पंचायत समिती गणपैकी चार गणांमध्ये महिलांना आरक्षण जाहीर झाल्यामुळे प्रस्थापित पुढाऱ्यांचा हिरमोड झाल्याचं आता चर्चा ऐकायला येते. जिल्हा परिषद गटनिहाय आरक्षण पुढील प्रमाणे जाहीर झाले असून नरसी आणि मांजरगाव जिल्हा परिषद गटासाठी अनुसूचित जाती महिला, कुंटूर ओबीसी महिला, बरबडा ओपन महिलांसाठी आरक्षित झाले आहे. पंचायत समिती गणांचे आरक्षण पुढील प्रमाणे जाहीर झालेले आहे. नरशी अनुसूचित जमाती महिला, मुगाव सर्वसाधारण प्रवर्गासाठी, बरबडा सर्वसाधारण महिला, कृष्णूर अनुसूचित जाती सर्वसाधारण, कुंटूर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, मांजरम नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण, देवगाव सर्वसाधारण महिला, टेंभुर्णी सर्वसाधारण असे अनपेक्षित आरक्षण आता जाहीर करण्यात आलेले आहे. त्यामुळे गुडघ्याला बाशिंग बांधून निवडणूक लढवण्यासाठी तयार झालेल्या प्रस्थापित पुढारी कार्यांचा पुरता हिरमोड झालेला असल्याचं बोललं जात आहे. नायगाव पंचायत समिती गणातील आरक्षण सोडत कार्यक्रम पार पाडण्यासाठी उपविभागीय अधिकारी क्रांती डोंबे, तहसीलदार डॉक्टर धम्मप्रिया गायकवाड, नायब तहसीलदार विजय येरावाड कुलकर्णी यांनी सोडत प्रक्रिया पार पाडली. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.